सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे विद्यालयात निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाहीचे धडे, शालेय मंत्रिमंडळाची निवड. शाळांच्या सुरुवातीच्या दिवसात अनेक शाळांमधून शाळेच्या कामकाजाचे, व्यवस्थापनाचे धडे मिळावेत, लोकशाही पद्धतीची ओळख व्हावी यासाठी शालेय छात्रसंसदेची निवड केली जाते. अनेक शाळांमधून ही छात्रसंसद निवडणूक गुप्त मतदान व खुल्या मतदान पद्धतीने होत असून लोकशाहीतील मतदान प्रक्रिया व कामकाज प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजावून देण्याची ही पद्धती प्रभावी ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे विद्यालयात शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी गुप्त मतदान पद्धती स्वीकारून लोकशाहीच्या मार्गाने शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीचा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन निवडणूक प्रक्रिया पार पाडली. या निवडणुकीत शाळेतील ज्येष्ठ शिक्षकांनी निवडणूक अधिकारी, आयुक्तांचे काम पाहिले व इतर शिक्षकांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. यामध्ये प्रत्यक्ष बूथ उभारणी, चिन्ह असलेली मतपत्रिका इत्यादी बाबी पूर्ण करून निवडणूक घेण्यात आली. उमेदवारांचे अर्ज भरणे, छाननी करणे, निवडणुकीसाठी प्रचार करणे, प्रत्यक्ष मतदान करून व मोजणी करून ही प्रक्रिया विद्यार्थ्यांना सांगून निवडणूक घेण्यात आली. या सर्व प्रक्रियेत विद्यार्थी सहभागी झाले होते. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात या निवडणुका पार पडल्या. या उपक्रमाचे सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातून कौतुक होत आहे. वयाची 18 वर्ष पूर्ण झालेल्या भारतीय नागरिकाला आपल्या संविधानाने मतदानाचा हक्क दिलेला आहे. नागरिकशास्त्राच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना लोकशाही राज्यकारभाराचा अभ्यास करण्याची संधी यामुळे मिळते. शालेय विद्यार्थी या प्रक्रियेमध्ये अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सहभागी झाले होते. सदर उपक्रमामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून मुलांमधून आणि मुलींमधून मंत्रिमंडळाची निवड करण्यात आली. यामध्ये विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आराध्य धुमाळ, विद्यार्थिनी प्रतिनिधी सृष्टी कडू, सांस्कृतिक मंत्री तेज म्हशीलकर, निर्जरा गोलांबडे, क्रीडामंत्री नेहा भारती, रुपेश पवार, पर्यटन मंत्री अंश मोरे, विराज कदम, पर्यावरण मंत्री आर्यन खेडेकर, आयुष महाडिक हे विजयी झाले. विद्यालयाचे मुख्याध्यापक गजानन पाटील व इतर सर्व सहकारी शिक्षक यांनी या उपक्रमाचे नियोजन केले व अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात छात्रसंसदेची निवडणूक संपन्न झाली.
सर्वाधिक मतं 41 पैकी रुपेश पवार आणि तेज म्हशीलकर ह्या दोघांना मिळालेले आहे बघा.
आता हे मी विश्लेषण केलंय. आता सन्मान्य मुख्याध्यापक हे विजयी उमेदवार आहेत, त्यांना त्यांचे मतं सांगून त्यांना विजयी घोषित करतील आणि मग आपण टाळ्या वाजवून सगळ्यांचं कौतुक करू.
रुपेश आणि ते जवळचे आहे ना.
हो. आणि निकालावर नववीचा वर चष्मा आहे हो, हे विसरलो सांगायला मी.
आज आपल्या विद्यालयाची छात्रसंसद याची निवडणूक झालेली आहे. त्याचा निकाल या ठिकाणी आपल्याला या फलकावर दिसतोय, तो मी या ठिकाणी अधिकृतरित्या या ठिकाणी घोषित करत आहे. आपल्या शाळेचा GS म्हणून आराध्य धुमाळ हा 23 मतं मिळवून हा आघाडीवर आहे आणि तो जिंकून आलेला आहे. त्याचा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन. त्याचप्रमाणे याला विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून सृष्टी कडू हिला 41 पैकी 21 मतं मिळालेली आहेत, ती या ठिकाणी विजयी झालेली आहे. तिथेही आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. सांस्कृतिक मंत्री या पदासाठी 3 उमेदवार होते, त्यामध्ये तेज म्हशीलकर हा 31 मतं सर्वाधिक मतं मिळवून या ठिकाणी विजयी झालेला आहे. त्याचप्रमाणे क्रीडा, शिस्त व शिक्षण मंत्री या ठिकाणी 2 उमेदवार आहेत.
सांस्कृतिक एक राहिलं.
सांस्कृतिकमध्ये विद्यार्थिनीमध्ये एक आहे, अजून एक विद्यार्थ्यांमध्ये एक विद्यार्थिनीमध्ये निर्धरा गोलांबडे हिला 22 मतं पडलेली आहेत आणि ती विद्यार्थिनींमधून निवडून आलेली आहे. तिथे क्रीडा, शिस्त व शिक्षण मंत्री यामध्ये 2 उमेदवार आणि दोन्ही उमेदवार आपण निवडून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाची जी मतं पडलेली आहेत ती रुपेश पवार याला पडलेली आहेत, त्याचा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. त्याच्या जोडीला विद्यार्थिनींमध्ये नेहा भारती हिला 21 मतं पडलेली आहेत, तिथेही आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. पर्यटन आणि सहल मंत्री याच्यामध्ये 4 उमेदवार होते. या 4 उमेदवारांमध्ये विराज कदम हा 23 मतं मिळवून विजयी झालेला आहे.
यांच्यामध्ये अंश मोरे याला 22 मतं पडलेली आहेत. फक्त एका मताचा दोघांमध्ये फरक आहे, त्याचाही आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. पर्यावरण व आरोग्य मंत्री याच्यामध्ये सुद्धा 4 उमेदवार होते. ते 4 उमेदवारांमध्ये आर्यन खेडेकर याला 20 मतं पडलेली आहेत, त्याचंही आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. दुसरा उमेदवार जो आहे तो आयुष महाडिक, त्याला 17 मतं पडलेली आहेत. हा पर्यावरण व आरोग्यमंत्री म्हणून निवडून आलेले, त्याचे आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. पुन्हा या सर्व निवडून आलेल्या मंत्र्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून या सर्वांचं.
मला सांस्कृतिक पदासाठी निवडून दिल्याबद्दल मी माझे सर्व काम प्रामाणिकपणे पार पाडेल.
मध्ये निवडून दिल्याबद्दल धन्यवाद. मी तुमचा खूप आभार मानते.
नमस्कार, मला तुम्ही पर्यटन सहल मंत्री या पदासाठी निवडून दिल्याबद्दल धन्यवाद. मी माझे काम प्रामाणिकपणे पार पाडेन.
पर्यावरण व आरोग्य या पदासाठी उभा राहिलेलो. तुम्ही मला निवडून दिलात याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आराध्य हरिश्चंद्र धुमाळ. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे. मी आत्ता 9वीमध्ये शिकत आहे. मी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून या पदासाठी उभा होतो. मला बहुमतांनी विजयी केलं, याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. आणि आमच्या शाळेत छात्रसंसद होते. मी माझी सर्व कामगिरी नीट पार पाडण्याचे प्रयत्न करीन. आमच्या सर्व शाळेतले कार्यक्रमांमध्ये आम्ही सहभाग घेऊन सर्व कार्यक्रम चांगले कसे होतील याचा मी प्रयत्न करेन.